याला म्हणतात अस्सल मटण रान. अख्ख्या शिरूर पंचक्रोशीत अशी मटण रान थाळी आणि चिकन रान थाळी पाहिली का कुठं? नावरे परिसरातील हॉटेल रस्सा भाकरी आता शिरूरकरांच्या सेवेत दाखल झाली आहे. या हॉटेलची सिग्नेचर डिश असणारी मटण रान थाळी आणि चिकन रान थाळी तसेच मटण रान आणि चिकन रान शिरूरकरांच्या पसंतीला उतरणार यात शंकाच नाही. सोबतच चिकन दम बिर्याणी आणि शिरूर पंचक्रोशीत कुठेही न मिळणारे चिकन लपेटा कबाब, चिकन पहाडी कबाब, चिकन रेशमी कबाब, चिकन टिक्का कबाब आणि चिकन मलाई कबाब पाहून शिरूरकरांच्या तोंडाला पाणी सुटणार हे नक्कीच. शिरूर बायपास पासून सरळ पुढे इंडियन ऑइल पेट्रोल पंपा शेजारी पाषाणमळ्यामध्ये नव्याने सुरू झालेले हॉटेल रस्सा भाकरी म्हणजे नावरे परिसरातील हॉटेल रस्सा भाकरीची दुसरी शाखा. आता इथं आल्यावर प्रत्येक जण दोन तीन भाकरी चुरून खाल्ल्याशिवाय बाहेर पडतच नाही. झणझणीत तांबडा पांढरा रस्सा, चिकन खरडा, पिवळं सूप आणि सोबत बॉईल अंडी आणि सुकट, त्याचप्रमाणे मध्यभागी चिकन रान किंवा मटन रान म्हटल्यावर पाचही मित्र तृप्त होणार हे ठरलेलंच. बड्डे असू द्या नाहीतर कॉर्पोरेट पार्टी, हॉटेल रस्सा भाकरी सदैव तुमच्या सेवेत हजर. विशेष म्हणजे फॅमिलीसह इथं तुम्ही जेवणाचा आनंद लुटू शकता. तर मग कधी व्हिजिट करताय हॉटेल रस्सा भाकरीला?
हाडान दुखती या दाढ सजनी रसा रसा वाढ. हाडान दुखती या दाढ सजनी रसा रसा वाढ. मटण वाजल, मटण शिजल, हाडान दुखती या दाढ सजनी रसा रसा वाढ. हाडान दुखती या दाढ सजनी.